हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणेश उत्सवानंतर अनंत चतुर्दशीपासून म्हणजे सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू होणार आहे. तर या दरम्यान आपल्याला आपल्या पूर्वजांची आणि पितरांची पूजाही करायची असते. पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावानं सुद्धा ओळखलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान करणं हे सुद्धा सर्वात पुण्याचं काम मानलं जातं. असं म्हटलं जातं की जे व्यक्ती श्राद्धाचं कार्य करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्यामुळे पूर्वजांना मोक्ष मिळतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाची वेळ ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर वर्षभरात आपण पितरांची कुठलीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण या पितृपक्षामध्ये पंधरा दिवस आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा उपासना ही झालीच पाहिजे. तिथीनुसार पितरांचं श्राद्ध हे आपल्या हातून घडलं पाहिजे. जर घरामध्ये पितृदोष असेल आणि आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आणि नक्कीच आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये अडचणी या कशामुळे येतात याचं कारण आपल्याला माहिती नसतं. आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला असं होतं की आपण कितीही कष्ट, प्रयत्न आणि मेहनत केली तरी सुद्धा आपल्याला यश हे मिळत नाही. घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत भांडणं, तंटा, कलह, मतभेद, आजारपण यासारख्या घरातल्या गोष्टी घडत असतात. घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, मुलांना काहीतरी वाईट व्यसन लागतात आणि घरामध्ये सतत आर्थिक तंगी आपल्याला जाणवत असते. घरामध्ये पैसा येत नाही आणि जरी आपल्या घरामध्ये पैसा आला तर तो आपल्या घरामध्ये टिकत नाही, कारण आपले पितृ हे आपल्यावरती नाराज असतात. आणि अशा वेळेला आपण कितीही देवांची उपासना केली पण आपल्याला पितरांची सेवा आपल्याकडनं झालीच नाही तर आपल्यावरती देवी देवता हे सुद्धा आपल्या सेवेचं फळ देत नाहीत. आणि म्हणूनच आपल्या आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की सर्वप्रथम आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते आणि मगच देवांची सेवा करा. म्हणजे या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा ही नक्की करायची आहे. त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये पितृदोष लागलेला नसतो त्या घराची भरभरून प्रगती होत असते. त्या घरात मुलांची, त्या घराची आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते. घरामध्ये अगदी आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व काही असतं. तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की आपले शेजारचे किंवा आपले जे कोणी नातेवाईक असतात तर ते खूप कमी वेळामध्ये श्रीमंत होत असतात, त्यांच्याकडे सर्व काही येत असतं. आणि बऱ्याच वेळेला असंही आपल्याला वाटतं की आपण सुद्धा त्यांच्यासारखेच भरपूर कष्ट मेहनत करतो आणि आपल्याकडे सुद्धा तितकाच पैसा येतो, तरीही आपली प्रगती का होत नाही आणि त्या व्यक्तीची प्रगती का होत असते? कारण त्यांच्यावरती त्यांचे पितृ हे प्रसन्न असतात आणि त्या पितरांची जी वेळेवरती सेवा उपासना ते करत असतात आणि त्यामुळे त्या घराची प्रगती होत जाते. जेव्हा आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हा आपले पितृ आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होत असते. आणि म्हणूनच या पंधरा दिवसांच्या या काळामध्ये आपल्याला आपल्याकडनं पितरांची सेवा ही झालीच पाहिजे.
पण ही सेवा करत असताना काही नियमांचं पालन सुद्धा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती शेअर करणार आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांसाठी नैवेद्य बनवताना चुकूनही तुम्हाला एक भाजी अजिबात बनवायची नाहीये. नैवेद्यामध्ये ही भाजी तुम्हाला घ्यायची नाहीये. नव्याण्णव टक्के लोकांना ही माहिती नाही आणि जर आपल्याकडनं कळत न कळत ही भाजी नैवेद्यामध्ये घेतली गेली तर पितृ हे आपल्यावरती नाराज होतील आणि घरातनं लक्ष्मी ही काढता पाय घेईल, प्रखर पितृदोष आपल्याला भोगावा लागेल आणि त्यामुळे आयुष्यामध्ये अडचणी, संकट हे विघ्न येऊ शकतात. आणि म्हणूनच नैवेद्यामध्ये चुकूनही एक भाजी तुम्ही घेऊ नका. त्याचप्रमाणे या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पंधरा दिवस पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचा वास हा पिंपळ वृक्षामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी असतं किंवा माठ असतो तर त्या माठाजवळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती कावळा, कुत्रा, गाय यांच्या रूपामध्ये असतो आणि आपले पितृ हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटायला येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या पितृपक्षामध्ये नित्य नियमानं तुमच्या घराजवळ पिंपळाचा वृक्ष असेल तर त्या वृक्षाला एक तुम्हाला तांब्याभर पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि हे जल अर्पण करत असताना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. हे जल तुम्ही नित्य नियमाने पिंपळ वृक्षाला सकाळी अर्पण करायचं आहे किंवा संध्याकाळी सुद्धा अर्पण केलं तरीही चालेल. आणि तुम्हाला पितरांचं नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेव देवताय नमः असं म्हणायचं आहे आणि या वृक्षाला सात प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि पितरांचं नामस्मरण करून तुम्हाला परत घरी यायचं आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करून श्राद्ध करणं हे सुद्धा अतिशय शुभ असं मानलं जातं. तुम्हाला शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं हे सुद्धा अतिशय लाभदायक मानलं जातं. त्यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष हा सांगितलेला जातो तर त्यांनी या काळामध्ये गाय जी आहे तर त्या गायीला भोजन द्यायचं आहे. त्याचप्रमाणे धार्मिक ठिकाणी जाऊन पिंडदान करायचं आहे. आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही, जसं की गृहप्रवेश करणं सुद्धा पूर्णपणे वर्जित मानलं जातं. त्याचप्रमाणे कुठलंही नवीन घर खरेदी करणं, गाडी खरेदी करणं किंवा सोनं खरेदी करणं किंवा कपडे खरेदी करणं, चप्पल बूट खरेदी करणं सुद्धा पूर्णपणे वर्जित मानलं जातं. आणि म्हणूनच जर तुम्हाला या गोष्टींची खरेदी करायची असेल तर ती तुम्हाला पितृपक्षाच्या आधीच खरेदी करायची आहे किंवा पितृपक्ष झाल्यानंतर सुद्धा तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकता. पण या पितृपक्षाच्या काळामध्ये या वस्तूंची खरेदी तुम्हाला चुकूनही करायची नाहीये. यानंतर पितृपक्षाच्या काळात आपण पितरांसाठी जो नैवेद्य बनवणार आहोत तर त्या नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण जो आहे तर तो अजिबात वापरायचा नाहीये, कारण कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहेत आणि या पदार्थांचा उपयोग जो आहे तर तो पितरांचा नैवेद्य करताना आपल्याला करायचा नाहीये.
जर तुम्हाला शक्य असेल तर पंधरा दिवसांमध्ये कांदा आणि लसूण हे तुम्ही पूर्णपणे वर्ज्य करा. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये आपल्याला कोबीचा समावेश हा करायचा नाहीये. जी कोबीची भाजी असते तर तिचा समावेश तुम्हाला या नैवेद्यामध्ये करायचा नाहीये. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये घरामध्ये सुद्धा कोबीची भाजी बनवू नये, त्याचं सेवन सुद्धा करू नये अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर या नैवेद्यामध्ये वांग्याचा सुद्धा समावेश करू नये. जी वांगी असतात तर ती सुद्धा नैवेद्यामध्ये वापरायची नसतात आणि घरामध्ये सुद्धा आपल्याला पंधरा दिवस वांग्याच्या भाजीचं सेवन करायचं नाहीये. वांग सुद्धा तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य ठेवायचं आहे. आणि काळे चणे जे असतात, ज्याला आपण हरभरे म्हणतो, तर हे चणे सुद्धा आपल्याला नैवेद्यामध्ये वापरायचं नाहीयेत आणि आपल्या घरामध्ये सुद्धा चण्यांच्या भाजीचं सेवन करायचं नाहीये. खास करून आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात तर या मुलांना पितृपक्षाच्या काळामध्ये काळे चणे हे चुकून सुद्धा खायला देऊ नका. त्यामुळे मुलांच्या प्रगतीवरती अडचणी येतात आणि मुलांची प्रगती होत नाही. त्याचप्रमाणे घरातल्या इतर सदस्यांनी सुद्धा हे काळे चणे जे आहेत तर ते पंधरा दिवसांसाठी वर्ज्य ठेवायचे आहेत. तर या पितृपक्षामध्ये जेव्हा आपण पितरांसाठी नैवेद्य बनवणार आहोत तर त्यामध्ये खास करून कुठले पदार्थ असावेत तर अळूवडी, उडदाचे वडे, खीर, चपाती, भात आणि मिक्स भाजी. तर या मिक्स भाजीमध्ये तुम्ही गवार, भेंडी, कारली, त्याचबरोबर डांगर, आपण ज्याला लाल भोपळा म्हणतो तर ही भाजी, त्याचप्रमाणे मेथीची भाजी, या भाज्यांचा समावेश तुम्ही आवर्जून करायचा आहे. दही भात हा सुद्धा नैवेद्यामध्ये तुम्ही ठेवायचा आहे. दही भात हा पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा पदार्थ मानला जातो आणि त्यामुळे पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि तृप्त होतात. तर हे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही पितृपक्षाच्या काळामध्ये नैवेद्य म्हणून तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये पहा, केस कापणे, नखे कापणे यासारखी सुद्धा कामं करू नयेत. म्हणूनच जर तुम्हाला केस कापायचे असतील, नखं कापायचे असतील तर ती पितृपक्ष सुरू होण्यापूर्वीच तुम्हाला कापायचे आहेत आणि पितृपक्षामध्ये तुम्हाला या गोष्टी पाळायच्या आहेत. त्यामुळे तुमचे संपूर्णपणे पुढचे कार्य ही निर्विघ्नपणे पार पडत असतात. त्याचप्रमाणे पितरांना सुद्धा शांती मिळते असं म्हटलं जातं आणि पितरांचे आपल्याला भरपूर असे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.